नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या पुढील भागात आपल्याला बघायला मिळतं की मानिनीने काव्याला पार्थपासून लांब राहण्याची सक्त ताकीद दिली असते. त्यामुळे काव्या पार्थपासून लांब गेस्ट हाऊसमध्ये राहायला चालली असते. ती तिची बॅग भरत असते तेव्हा पार्थ तिला विचारतो, काव्या तुम्ही नक्की तुमच्या मनानेच गेस्ट हाऊसमध्ये राहायला चालले आहात ना? मला तुमचे डोळे काहीतरी वेगळंच सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तेव्हा काव्या म्हणते, नाही हो पार्थ, असं काहीच नाही, मी माझ्या मनानेच जात आहे. पण पार्थला समजलं होतं की नक्कीच काहीतरी गडबड आहे, काव्या काहीतरी लपवत आहे. तर आता काव्या मनात नसतानाही गेस्ट हाऊसमध्ये राहायला जाते. काव्या रूममधून गेल्यावर पार्थला रूममध्ये खूप एकटं एकटं वाटत असतं. त्याला त्याचीच रूम खायला उठली होती. पार्थ आता विचार करत असतो, काव्या आता माझ्यापासून लांब गेल्या आहेत, आता गेस्ट हाऊसमध्ये आहे आणि काही दिवसांनी त्या माझ्यापासून अजून दूर जातील, पण मला असं झालेलं नाही चालणार, असाच पार्थ विचार करत असतो आणि काव्याचं जाण्याचं तो खूप टेन्शन घेतो आणि त्याला अचानक ताप येतो. तो तापाने फणफणत असतो, पण त्याच्याजवळ कोणीच नसतं. तर इकडे काव्यालाही गेस्ट हाऊसमध्ये राहवत नव्हतं, तिलाही पार्थची रूममध्ये असण्याची सवय झाली होती. तर काव्या पाणी घेण्यासाठी गेस्ट हाऊसमधून खाली येते आणि पाणी घेतल्यावर ती पार्थ झोपलेत की नाही हे बघण्यासाठी त्याच्या रूममध्ये येते. तेव्हा पार्थ थंडीने कुडकुडत होता. त्याला पार्थला असं बघताच काव्या त्याच्या अंगावर कांबळा टाकते, पण पार्थची थंडी कमी होत नव्हते. तेव्हा ती त्याच्या कपाळाला हात लावून बघते, तेव्हा तिला समजते पार्थला तर खूपच ताप आलेला असतो. काव्या लगेच त्याच्या डोक्यावर मिठाच्या पाण्याच्या पट्ट्या ठेवते. त्याचा ताप कमी होण्याची वाट बघत रात्रभर त्याच्या उशाशी बसून राहते आणि तिचा तसाच डोळाही लागून जातो. दुसऱ्या दिवशी खूप टाईम झाला पण पार्थ अजून उठला कसं नाही हे बघण्यासाठी मानिनी येते. तेव्हा पार्थच्या उशाशी बसलेल्या काव्याला बघताच तिला खूप राग येतो. ती काव्याला उठवते आणि काव्याला म्हणते, तू इथे काय करतेस? तेव्हा काव्या म्हणते, रात्री पार्थला खूप ताप आला होता म्हणून मी इथेच थांबले होते, त्यांना अजूनही थोडा ताप आहे. त्या दोघींचाही आवाज ऐकून पार्थही उठतो आणि काव्याला रूममध्ये बघताच तो खूप खुश होतो, पण त्याचा ताप अजूनही कमी झाला नव्हता. तेव्हा मानिनी काव्याला बाहेर घेऊन जाते आणि काव्याला म्हणते, तू रात्रभर त्याची काळजी घेतली त्याबद्दल मी तुझी खरंच आभारी आहे, पण त्याची काळजी घेण्यासाठी मी आहे. तू पुन्हा मला त्याच्यापाशी दिसली नाही पाहिजे. जा तुझ्या रूममध्ये, मी दिलेल्या टाईमात जे सांगितलं आहे ते सिद्ध करून दाखव. तेव्हा काव्या मानिनीला म्हणते, प्लीज काकू मला थोडा वेळ द्या, पार्थपाशी थांबू द्या, त्यांना बरं वाटल्यावर मी लगेच निघून जाईल. पण मानिनी तिचं ऐकतच नाही. तर प्रेक्षकांनो, मानिनी ज्या प्रकारे काव्यासोबत वागत आहे ते तुम्हाला योग्य वाटते का? कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.